तर नमस्कार मित्रांनो, तर आज आहे गणेश चतुर्थी. ganapati बाप्पांचं आज आगमन होणार आहे बघा. तर विषय कसा आहे मित्रांनो, आज घरात ganapati बसवायचा आहे आपल्या. मग पहिल्यांदा balumamaचं दर्शन घेतलं आणि नंतर गावात निघालो गणेश मूर्ती आणाय आपली. आणि डायरेक्ट मग आपल्या ग्रामदैवतांच्या मंदिरात गेलो आणि दर्शन घेतलं आणि मग म्हणलं आपली मूर्ती बघायला जाऊया. मूर्ती बाबाने आधीच ठरवलेली. मग ही आपली मूर्ती आहे बघा घरातली. बाबांनी पहिलं पूजन करून घेतलं. आता गणेश मूर्तीचं आपलं पूजन करून झालं बघा. मग आपण मूर्ती घेणार आहे त्याचं नारळ टोपीन ती दिली बघा, पैसे दिले आपलं मूर्तीचं. आणि आता पूजन करून झाले म्हणलं आता जाऊया. मग आपली मूर्ती घेतली बघा मी आणि गाडी बसून डायरेक्ट घरापाशी आलो आणि मम्मीने डायरेक्ट पूजन करायला घेतलंच बघा आपलं. मग घरात आपल्या यायच्या आधी मम्मीने पूजन केलं ganapati बाप्पांचं. पूजन करून आत घरात घ्यायची म्हणलं मूर्ती, तोपर्यंत भटजी पण आलेलं आहेत, कारण ganapati बाप्पांची प्रतिष्ठापना करायची आहे. मग पूजन ते करायचं होतं. ganapati बाप्पांचं नाव घेतलं आणि ठेवली बघा मूर्ती. मग समयीन ते लावली मूर्ती.
ओम पूर्वसमुद्रम पुष्पांजली समर्पयामि, पत्र समर्पण समर्पण तुळशी पत्र समर्पयामि.
प्रतिष्ठापनाची आता पूजा चालू झाली बघा आपली.
ओम समर्पण कलेश अक्षतं समर्पयामि. ओम गणेश लेपनार्थ चंदन समर्पण, हरित कुंकुम समर्पण समर्पण गणेश करपान वस्त्र समर्पण गणेश वस्त्र.
सगळी पूजा करून झाली, मग डायरेक्ट आता आरतीच चालू केली बघा आपली. घरात ganapati बाप्पांची मूर्ती बसवली, नंतर tractor घेऊन निघालो, कारण आपल्याला balumama मंदिरातली गणेश मूर्ती आणायची होती. मग आलो बघा डायरेक्ट कापशीत. ही ही आपल्या मंदिरातली मूर्ती आहे का, ही घेऊन डायरेक्ट आलो balumama मंदिरात. मूर्तीने ते बसवली आणि नंतर मग आपल्याला मंडळाची मूर्ती आणायची आहे. तोपर्यंत पाऊस आला. मग पाऊस उघडल्यावर मग tractor घेऊन निघालो बघा गावात. मग आपल्या गावात tractor लावला आणि नंतर मग म्हणलं आता ganapati आणायला जायचं. मग काय सगळी tractor आत बसलीत आणि निघालीत बघा. मग मी काय गाडीवरूनच निघालेलो, गाडीवर बसलेलो मी आणि रोहन गाडीवरूनच निघाले बघा. आणि tractor आपला बांबोड्यात आता एंट्री झाली आपली tractor ची. आणि सोनाड्याला जायचं होतं. गणेश मूर्ती कसल्या मस्त आहेत बघा. मग डायरेक्ट सोनाड्यात आलो. सोनाड्यात आपला ganapati असतोय. मग या मूर्त्या बघा एक नंबर आहेत का नाही. सगळ्या मूर्त्या बघून असं प्रसन्न वाटलं, ganapati बाप्पाचं दर्शन घेतलं. आता सगळी मंडळातली कार्यकर्ते आपले आलेलीच होते. मग डायरेक्ट मूर्तीचं पूजन केलं आपले आणि मग मूर्ती tractor मध्ये ठेवून डायरेक्ट आलो बघा मंडळात घेऊन.